आणि सुरुवातीलाच बातमी आहे अर्थसंकल्पीय अधिवेशनासंदर्भात. आजपासून राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे. दहा मार्चला Ajit Pawar अर्थसंकल्प सादर करतील. सव्वीस मार्च पर्यंत अर्थसंकल्पीय अधिवेशन असणार आहे. तर विरोधक सरकारला घेरण्याच्या तयारीत आहेत. मंत्र्यांच्या राजीनाम्यासाठी सुद्धा विरोधक आक्रमक होऊ शकतात. अधिवेशनात महिला सुरक्षेचा मुद्दा तापण्याचीही शक्यता वर्तवण्यात येते. राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून सुरू होत आहे. सकाळी अकरा वाजता राज्यपालांच्या अभिभाषणानं अधिवेशनाला सुरुवात होईल. मंत्री विधिमंडळाचं मात्र विधिमंडळाचं अधिवेशन विविध मुद्द्यांवरून वादळी ठरण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पुणे बलात्कार असो, रक्षा खडसेंच्या मुलीची छेड असो किंवा धनंजय मुंडे आणि कोकाटेंच्या राजीनाम्यावरून विरोधक भलतेच आक्रमक होण्याची शक्यता सध्या वर्तवण्यात येते. तर आपण पाहतोय आजपासून राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे. दहा मार्चला Ajit Pawar अर्थसंकल्प सादर करतील आणि याच अर्थसंकल्पातून अनेकांना अपेक्षा आहेत, शेतकरी वर्गाला, महिला वर्गाला आणि सर्वसामान्यांना या अर्थसंकल्पातून काय मिळणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. संतोष देशमुख हत्या आणि धनंजय मुंडेंचा राजीनामा या अर्थसंकल्प अधिवेशनात विरोधक मागू शकतात. कोणकोणते मुद्दे आहेत जे विरोधका विरोधक आक्रमक होऊ शकतात? दोषी मंत्री माणिकराव कोकाटेंचा राजीनामा, पुणे स्वारगेट अत्याचार प्रकरण, केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसेंच्या मुलीची छेड काढण्यात आली, तो सुद्धा मुद्दा गाजेल. धनंजय मुंडेंच्या काळातील कृषी घोटाळा, कोरटकर आणि सोलापूरकर यांच्याकडून शिवरायांचा अवमान झाला, तो सुद्धा विरोधक मुद्दा गाजवतील. वाहनांना महागड्या H S R P number plate, पेटंटचं मुख्यालय राज्याबाहेर नेणं, कर्जमाफीवरून उपमुख्यमंत्री अजित पवारांची कोलांटोळी आणि वीज ग्राहकांच्या माथी स्मार्ट प्रीपेड मीटरची सक्ती करण्यात आली आहे, तो सुद्धा विरोधक मुद्दा घेऊन आक्रमक होऊ शकतात. रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि निवडणूक संपल्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची कपात. या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, आजपासून राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे, त्याचबरोबर आजच्या दिवसाची रूपरेषा काय असेल?
अर्थातच प्रज्ञा, आज अर्थ अर्थसंकल्पीय अधिवेशन जे आहे महाराष्ट्र राज्याचं सुरू होत आहे. पहिला दिवस आहे आज, आज अधिवेशनाचा. काल जे आहे सह्याद्री अतिथीगृहावर चहापानाचा कार्यक्रम जो आहे तो देखील झालेला आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांची पत्रकार परिषद देखील जी आहे पार पडलेली आहे काल. आज जो आहे पहिला दिवस आहे. अर्थातच आज महाराष्ट्राचे राज्यपाल जे आहेत त्यांचं अभिभाषण होणार आहे आणि शोक प्रस्ताव देखील होणार आहे आणि सोबतच नवीन जे सर्व सदस्य आहेत त्यांचा त्यांचा स्वागत समारंभ ते देखील या ठिकाणी होणार आहे. अर्थातच विरोधकांसाठी हे अधिवेशन अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की महाराष्ट्रामध्ये असे अनेक मुद्दे आहेत ज्या मुद्द्यांमध्ये लक्ष वेधणं लक्षवेधी करण्यासाठी या सरकारचं जे आहे मोठं वेळ जो आहे तो देखील या ठिकाणी मिळणार आहे. कारण की अर्थातच तेवीस दिवसाचं हे अधिवेशन होत आहे. शनिवार, रविवार आणि होळी वगळता जे आहे आज तीन मार्च पासून ते सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत ह्या अधिवेशनाचा कालावधी असणार आहे. अनेक मुद्दे जे आहेत हे चर्चेले जाणार आहे आणि यामध्ये महत्त्वाचं म्हणजे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री Ajit Pawar हे जे आहेत दहा मार्च रोजी आपला अर्थ महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्पाचं सादरीकरण जे आहे ते देखील करण्यात आहेत. अनेक मुद्दे जे आहेत ते महाराष्ट्रामध्ये सध्या गाजताना दिसत आहेत आणि त्यामध्येच महत्त्वाचं म्हणजे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि सोबतच मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनामाबाबत काही होतं का या अधिवेशनामध्ये, कारण की करुणा मुंडे यांनी असं सांगितलेलं आहे की तीन तीन दोन हजार पंचवीस रोजी जो आहे राजीनामा जो आहे धनंजय मुंडे यांचा होणार आहे आणि त्यांनी त्यांचा राजीनामा देखील सुपूर्द केलेला आहे Ajit Pawar यांच्याकडे.
जी जी
तर नेमकं त्यांचं असं म्हणण्यामागे किंवा त्यांचं असं वक्तव्याच्या मागे नेमकं काय कारण आहे, धनंजय मुंडे याच्यावर काही बोलतात का? एकीकडे काल सह्याद्री अतिथीगृहावर Ajit Pawar यांनी जे आहे धनंजय मुंडे यांच्यासोबत बोलणं किंवा नजर देणं जे आहे ते देखील टाळलेलं आहे. त्यामुळे नेमकं महायुतीमध्ये काय शिस्त आहे, सोबतच खाते वाटप जे आहे नाशिक जिल्हा पालकमंत्री पदाबाबत सूत्रांकडून अशी माहिती मिळत आहे की दिल्लीवरनं निरोप आलेला आहे की नाशिकचं पालकमंत्रीपद हे गिरीश महाजन यांच्याचकडेच राहावं, अर्थात भारतीय जनता पक्षाकडे राहावं. पण सोबतच रायगड जिल्ह्याचं पालकमंत्री पदाबाबत दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे Ajit Pawar आणि Eknath Shinde यांनी एकत्रित येऊन जो आहे निर्णय घ्यावा असं सांगण्यात आलंय.
जी
याबद्दल देखील या महिन्यात काही होतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी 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 पाहायला गेलं तर शुभम, पूर्वसंध्येलाच अधिवेशनाच्या पूर्वसंध्येलाच खडाजंगी पाहायला मिळालेली आहे.
प्रज्ञा.
महायुतीची पत्रकार परिषद पार पडली, महाविकास आघाडीची पत्रकार परिषद पार पडली, चहापानाच्या कार्यक्रमावर बहिष्कार टाकण्यात आला आणि त्यानंतर आजपासून विरोधक सत्ताधाऱ्यांना घेरण्याच्या तयारीत असतीलच. दुसरं म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरण असो, त्याचबरोबर धनंजय मुंडे आणि कोकाटे यांच्या विरोधात जे विरोधकांनी रणशिंग फुंकलंय त्याचे सुद्धा पडसाद उमटताना दिसतील. तर या संदर्भात अधिकची माहिती.
अर्थातच बीडमधील स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये कुठेतरी वाल्मिक कराड यांचं नाव पुढे आलं होतं आणि वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचाच सहकारी आहे, यांच्याच पक्षासाठी काम करतो आणि खरं तर त्यांच्यासाठी काम करतो अशा पद्धतीचे अनेक पुरावे जे आहे ते सातत्याने समोर येताना दिसून येत आहेत. आणि कुठेतरी या घटनेला आता या अधिवेशनामध्ये या अधिवेशनाच्या कालावधीमध्ये तीन ते चार महिन्याचा कालावधी जो आहे आत्ताच जी आहे उज्ज्वल निकम यांची नियुक्ती जी आहे या प्रकरणात करण्यात आलेली आहे आणि पुढची तारीख जी आहे त्या याच्यात उज्ज्वल निकम हे स्वतः उपस्थित राहणार आहेत. पण याच्या मागे मास्टरमाइंड नेमका कोण आहे आणि समजा याच्यामध्ये समजा धनंजय मुंडे यांचं कुठे नाव येत असेल तर धनंजय मुंडे हे सध्या महाराष्ट्र राज्याचे मंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत, तर त्यामुळे कुठेतरी चौकशी करण्यासाठी किंवा त्याचा तपास करण्यासाठी कुठेतरी अडथळे निर्माण होऊ शकतात किंवा कुठेतरी गैरवापर होऊ शकतो असं विरोधकांनी आणि काही समाजसेवकांनी जे आहे अशा पद्धतीचा आरोप जो आहे तो त्यांच्यावर केला होता.
जी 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 ठीक ठीक शुभम, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
अर्थातच माणिकराव कोकाटे यांच्या एका वक्तव्यानंतर.